जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आत्ताच मुंबईमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 संपन्न झालेला आहे. तर त्यावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न, एक्झामच्या दृष्टीने जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मी या व्हिडिओमध्ये काढलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 हे कितवे संस्करण होते, एडिशन होते? ठीक आहे, 2024मध्ये आत्ताच दादासाहेब फाळके पुरस्कार संपन्न झालेला आहे. तर हे कितवं एडिशन होतं विद्यार्थी मित्रांनो? तर हे एडिशन होतं 70वं. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ, 70वं एडिशन होतं आणि मुंबईमध्ये हा पुरस्कार संपन्न झाला, पार पडला. त्यानंतरचा प्रश्न बघा, 70वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 कुठे पार पडला, कुठे संपन्न झाला? तर मुंबईमध्ये याचं आयोजन करण्यात आलं होतं, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता, बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, 2024मध्ये बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये? तर बघा, ऑप्शन नंबर क, शाहरुख खान यांना. ठीक आहे, तर शाहरुख खान यांना जवान पिक्चरसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेता, बेस्ट ॲक्टर. त्यानंतरचा प्रश्न बघा, बघा इम्पॉर्टंट पॉईंट्स. शाहरुख खान यांना जवान या चित्रपटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता, बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे किंवा देण्यात आला आहे. ठीक आहे, त्यानंतर चौथा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे किंवा कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, आता बेस्ट ॲक्ट्रेस कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन्स बघा, अ आलिया भट, ब राणी मुखर्जी, क दीपिका पादुकोण आणि ड कृती सानन. ठीक आहे, तर कोणाला देण्यात आला विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर ब बरोबर उत्तर असणार आहे आपलं, राणी मुखर्जी यांना. ठीक आहे, तर राणी मुखर्जी यांना कोणत्या चित्रपटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे? तर बघा, राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे, ठीक आहे, या चित्रपटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे किंवा देण्यात आला आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट बेस्ट फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर बेस्ट फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये? तर बघा ऑप्शन्स ॲनिमल, ब पठाण, क जवान आणि ड ड्रीम गर्ल 2. तर कोणाला देण्यात आला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर बरोबर उत्तर आपलं असणार आहे ऑप्शन नंबर क जवान. ठीक आहे, जवान या चित्रपटाला बेस्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आला आहे 2024मध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता, ठीक आहे, बेस्ट क्रिटिक्स ॲक्टरचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन्स बघा, विकी कौशल, अजय देवगण, आयुष्यमान खुराना आणि यापैकी नाही. तर कोणाला प्रदान करण्यात आला विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन नंबर अ विकी कौशल यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. कशाबद्दल? तर बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, अभिनेता विकी कौशल यांना श्याम बहादूर या चित्रपटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आला आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, सातवा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री, ठीक आहे, बेस्ट क्रिटिक्स ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? कोणाला देण्यात आला आहे? तर बरोबर उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर अ करीना कपूर यांना. ठीक आहे, तर बघा करीना कपूर यांना कशासाठी देण्यात आले आहे? तर अभिनेत्री करीना कपूर यांना जाने जान या चित्रपटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे किंवा देण्यात आला आहे. ठीक आहे, कोणत्या पिक्चरसाठी? तर जाने जान. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक चित्रपट बेस्ट क्रिटिक्स फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला प्रदान करण्यात आला आहे? तर कोणत्या चित्रपटाला प्रदान करण्यात आला विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन्स आहे मी आणि तू, ब 12वी फेल, 12th fail, क जवान आणि ड पठाण. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक चित्रपटचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन नंबर ब 12th fail या चित्रपटाला. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, नववा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट निर्माता बेस्ट डायरेक्टरचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर ऑप्शन नंबर क बरोबर उत्तर असणार आहे आपलं संदीप रेड्डी वंगा यांना. कोणत्या पिक्चरसाठी? तर जवान या चित्रपटासाठी. ओके, बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, जवान नाही, ॲनिमल या पिक्चरसाठी, ॲनिमल. ठीक आहे. संदीप रेड्डी वंगा यांना ॲनिमल या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट डायरेक्टरचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे, ओके. बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे, संदीप रेड्डी वंगा यांना ॲनिमल या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट निर्देशक डायरेक्टरचा पुरस्कार देण्यात आला आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, 10वा प्रश्न, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक निर्देशक बेस्ट क्रिटिक्स डायरेक्टरचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ठीक आहे, सर्वोत्कृष्ट सहाय्यक निर्देशक कोणाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन नंबर अ याचं बरोबर उत्तर आहे ॲटली यांना. ठीक आहे, ॲटली. तर कोणत्या, ठीक आहे, कोणत्या चित्रपटासाठी ॲटली यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे? तर जवान. आता जवान उत्तर आहे. बघा, ॲटली यांना जवान या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक निर्देशक डायरेक्टरचा पुरस्कार देण्यात आला आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये best actor in a negative role, ठीक आहे, चा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? Okay, best actor in a negative role कोणाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन नंबर क बरोबर उत्तर आहे, बॉबी देओल यांना. कोणत्या चित्रपटासाठी? तर ॲनिमल या चित्रपटामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सिंगर मेल, ठीक आहे, बेस्ट सिंगर मेलचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, 2024मध्ये बेस्ट सिंगरचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर ऑप्शन आहे अ अनु मलिक, ब वरुण जैन, क सचिन जिगर आणि ड ब आणि क. तर काय उत्तर असेल? ऑप्शन नंबर ड ब आणि क, म्हणजेच वरुण जैन आणि सचिन जिगर यांना, या दोघांनाही दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये बेस्ट सिंगरचा पुरस्कार मिळाला आहे. बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे, इम्पॉर्टंट पॉईंट्स. वरुण जैन आणि सचिन जिगर यांना तेरे वास्ते या गाण्यासाठी सर्वोत्कृष्ट सिंगर मेलचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे, कशासाठी? तर तेरे वास्ते या गाण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न बघा, 12वा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सिंगर फिमेल, ठीक आहे, आता बघा, बेस्ट सिंगर फिमेलचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर अ शिल्पा राव यांना. ठीक आहे, तर कोणत्या गाण्यासाठी भेटला आहे? तर बघा, शिल्पा राव यांना बेशरम रंग या गाण्यासाठी सर्वोत्कृष्ट सिंगर फिमेल, ठीक आहे, फिमेल, ओके, चा पुरस्कार देण्यात आला आहे. ठीक आहे. शिल्पा राव यांना कोणत्या गाण्यासाठी? तर बेशरम रंग या गाण्यासाठी सर्वोत्कृष्ट बेस्ट सिंगर फिमेलचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, 14वा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट शॉर्ट फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? ठीक आहे, बेस्ट शॉर्ट फिल्म कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर ऑप्शन नंबर ब आपलं उत्तर आहे काय? गुड मॉर्निंग या चित्रपटाला. ठीक आहे. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे शेवटचा विद्यार्थी मित्रांनो, 15वा प्रश्न आहे की दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधी झाली? ठीक आहे, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली? तर उत्तर आहे आपलं 1969पासून या पुरस्काराची सुरुवात झाली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आता 2024मध्ये याचं कितवं एडिशन आहे? तर 70वं. कितवं एडिशन आहे? 70वं. ठीक आहे. तर महत्त्वाचे प्रश्न आपण बघितले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.